फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर 2-4 दिवसातनं व्हिडिओ बनवते मी. माझ्या माहेरी गेलते तरी पण तिथं काही व्हिडिओ बनवला नाही. जरा मूडच माझा ऑफ होता. शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, दुसरं काही व्हिडिओ बनवलं नव्हतं. तर आत्ता म्हणलं एक ब्लॉग बनवावा, का तर माझ्या आईची तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं मी काही गेलते तिकडं. म्हणजे मुलांना पण खूप दिवसापासून चल चल म्हणत होते, छोट्या मुलाला पण तो पण आला नाही, आता त्याचे एक्झाम चालू आहेत त्याच्यामुळं तो आला नाही. ओरल एक्झाम असल्यामुळं तो काय आलेला नाही. मग मीच एकटी गेली आणि परत 2 दिवसांनी परत आले. मग तिला हॉस्पिटलला नेलं. मग माझे मिस्टर कसे हॉस्पिटललाच जॉबला असल्यामुळं मग त्यांना थोडंसं माहिती आहे. मग त्यांना विचारलं मी, त्यांनी सांगितलं होतं डॉक्टरांनी की खूपच खर्च काढला का, तर तिथं हॉस्पिटल खूप नाहीत खेडेगाव असल्यामुळं, असं असं मोठे एकदम छोटे आहेत क्लिनिक, 3-4 छोटे क्लिनिक आहेत, पण मोठं नाही का ॲडमिट करायची, परत ICU room असला पाहिजे तिथं. ते एकच दवाखाना होता आणि ते आता जस्ट आम्हाला माहिती पडलं आहे, आता एक महिनाभर झालं तिला तिथंच नेलं. तर डॉक्टर पण छान होते, कॉपरेट करत होते. तर तिच्या टेस्ट केल्या, 4 टेस्ट केल्या तिच्या, आणि मिस्टरांना विचारलं आणि डॉक्टरांकडं पण फोन दिला त्या, आणि त्यांनी सांगितलं मग कुठल्या कुठल्या टेस्ट करायच्यात. का तर मी आधी तिचे गुडघ्याचे एक्सरेच काढणार होते, दोन्ही गुडघ्याचे, पण आधी म्हणले माझे मिस्टर की टेस्ट करून बघ ब्लडचे, म्हणजे काय होते काय नाही ते. मग ब्लड टेस्ट केलं तर कळालं की पेशी थोड्या वाढलेल्या आहेत आणि कॅल्शियम पूर्ण शरीरातच कमी झाले. आता 12-13 वर्ष झालं आमचा हाच गैरसमज होता की फक्त गुडघ्यातच कॅल्शियम नाही, पण तिच्या पूर्ण शरीरात कॅल्शियम कमी झालेलं आहे. आणि ती जास्त आता भाव एक्सपायर झाल्यामुळं नॉनव्हेज जास्त खात नाही. मग असं काही झालं ना मला दम निघत नाही, पण सोबत कोणी नसल्या मग माझा काही पर्यायच नसतो, त्याच्यामुळं गेले मी आणि 2 दिवस राहिले, परत आले. तर माझ्या नंदेच्या मुलाचं लग्नाची ॲनिव्हर्सरी होती, तर तिकडंच माझ्या माहेरी, ते मुंबईला राहतो पण माहेरी होती तिचे, त्याचे आईवडील म्हणजे माझी नणंद तिथंच राहते. माझे जे माहेर आहे तिथं, म्हणजे नंदेचं पण गाव आणि माझ्या आईवडिलांचं पण गाव एकच आहे. तर आता मी 2-4 दिवस झाला आलेले आहे, परत कसं जायचं ना, मग ते कालच आलते इन्व्हिटेशन देण्यासाठी, पण मी काही गेले नाही. मग म्हणजे गेलेच नाही, जाऊ द्या म्हणलं आता 2 दिवस, म्हणजे आता 2च दिवस झाले आलेले, परत कुठं थंडीत जायचं आणि मुलं तर काही येत नाही ती. लग्नाला पण गेले नव्हते, लग्न पण खूप लांब होतं मुंबईला. तर आत्ता जायला पाहिजे होतं, खरं आहे जायला पाहिजे होतं, पण जायला कोण नाही. आणि मुलांची पण खायची प्यायची खूप तारांबळ होती. हॉटेलमधलं खाल्लं की आजारी पडतात आणि तेवढे पैसे नको का आपल्या हॉटेलमध्ये खायला, मग ते भातच खातात, भाजी बाहेरून आणतात आणि घरी भात खातात. आता 3 दिवस मी गेलते, तर 2 दिवस गेलते, तिसऱ्या दिवशी आले. तर 2-3 दिवसाचा भांड्याचा ढीग लावून ठेवला होता, परत खायला काही नव्हतं त्यांना, फक्त भात आणि भाजी आणायची. मग तिघं पण आमच्या घरात लेडीज, मी फक्त एकटीच आहे, मला मुलगी वगैरे नाही, तुम्हाला तर माहितीच आहे, मी व्हिडिओमध्ये सांगत असते. त्याच्यामुळं त्यांचं खूप हाल झालं. आणि मोठा मुलगा 12वीला आहे, तर त्याचं मला वाटते 10 फेब्रुवारीला बोर्डाचे पेपर असतील तर त्याला पण एक्झाम वगैरे द्यायच्यात, मग त्याला पण अभ्यास करावा लागतो आहे. आणि छोटा मुलगा पण 9वीला आहे, त्याचं पण ओरल टेस्ट चाललेले आहेत, त्याच्यामुळे तो पण आला नव्हता. तो उत्साहित असतो येण्यासाठी छोटा मुलगा माझ्या माहेरी, पण तो पण आला नाही आहे, का तर एक्झामच्या पुढं काही चालत नाही आहे. तर मीच गेले, मिस्टर आले ते सोडवायला आणि येताना माझी मी एकटी आले, का तर तेवढं टेन्शन नको द्यायला म्हणलं. आणि ते आले पण नसते, का तर त्यांना कसं खाजगी दवाखान्यात कामाला आहेत ना हॉस्पिटलमध्ये, त्याच्यामुळं काही सारखा सारखा वेळ भेटत नाही. त्याच्यामुळं मीच आले. काय बसने इथपर्यंत डायरेक्ट बस असते, पण मला रिक्षा घावली डायरेक्ट. रिक्षा पण असते का तर काही जण भाडी सोडवायला जातात तर येताना शिटं भरून आणतात, भाडं असतं तिकडचं बावड्याचं अकलूजचं. मग मला 2 वेळा तर झालं रिक्षा भेटायची, म्हणजे नशीब चांगलं. गेल्या वेळेला माझा मुलगा आणि मी गेलते, तर त्यावेळेला पण बारामतीची रिक्षा भेटली होती, ह्या वेळेला पण रिक्षा भेटली होती. त्या रिक्षामध्ये आले, बारामतीचीच रिक्षा होती, त्याच्यामध्ये 2 म्हणजे नवरा बायको होती, ते पंढरपूरला गेलते, त्यांचे काही कोणतरी नातेवाईक होते, मग त्यांच्याबरोबर येताना मी आली. तर अधूनमधून आता कसं भाऊ एक्सपायर झाला आहे, छोटा होता तो, लक्ष द्यायचा आईकडं माझ्या, आता मोठा भाऊ आहे. पण कसं आहे, एक भाऊ गेल्यावर एकावर जबाबदारी राहते, त्याच्यामुळं बहिणी पण बघतात, पण मला कसा दम निघत नाही, काही झालं की मी जाते. आता ते बाकीच्या जॉबला आहेत, मी कसं घरूनच तुम्हाला माहिती आहे शिलाई काम करते आणि हाऊस वाईफ असल्यामुळं मी घरूनच म्हणजे मला वेळ भेटतो आणि मशीनचं घरूनच काम करते मी, त्याच्यामुळं मला काही प्रॉब्लेम नाही. जर प्रॉब्लेम असला तर मग मी तसं जात नाही, पण इमर्जन्सीला जाते. माझ्या आईला तसं पण चालता येत नाही, खूप दिवस झालं, 12-13 वर्ष झालं जाता येत नाही तिला. पण आता माझ्या पण अंगावर जबाबदाऱ्या पडलेल्या आहेत. आता मुलगा पण आता कॉलेजला आहे 12वीला, दुसरा 9वीला आहे. त्यांचा खायचा प्यायचा आणि कपडे भांड्यांचा खूप प्रॉब्लेम होतो. आणि मुलं मोठी झाल्यावर तुम्हाला माहिती असेल बऱ्याच लेडीजला की बाकीचं काही नसतं, फक्त त्यांचं कसं खाण्यापिण्याचा प्रॉब्लेम होतो. कपडे वगैरे तर ते धुतील. आता मी आलते तेव्हा त्यांनी मुलांनी मिस्टरांनी 3 दिवसाची भांडी साचवून ठेवली होती. मी त्या दिवशी आल्यावर संध्याकाळी घासली, परत निम्मी राहिलेली दुपारी घासली, परत कपडे किती पडली होती, परत खायला प्यायला त्यांना, त्यांना खायलाही व्यवस्थित असलं की व्यवस्थित राहतात मुलं. त्याच्यामुळं 2च दिवस मी राहिले, का तर इथं यांचा प्रॉब्लेम होतो त्याच्यामुळं मुलांचा मिस्टरांचा. रविवारी गेलते मी संध्याकाळी, म्हणजे 6-6:30ला गेले आणि बुधवारी आले मी इकडं, 7पर्यंत घरी आले.
तर आता परत माझ्या आता जाणं काही लवकर होणार नाही. भावाचं आता 9 फेब्रुवारीला वर्षश्राद्ध आहे, त्यावेळेस जाणं होईल. आत्ता आधीमध्ये काही जाणं होणार नाही आणि जाऊ पण वाटत नाही, खूप वाईट वाटतं. लाडाचा भाऊ वारलेला आहे, त्याच्यामुळं खूप म्हणजे खूप वाईट वाटतं. तिथं जाऊ पण वाटत नाही. किती जरी चांगलं असलं आणि काय असलं तरी अजिबात जाऊ वाटत नाही. आमचं पहिलं छोटंसंच घर होतं, पण आम्ही सगळी बहीण भावंडं एकत्र होतो, चांगलं वाटायचं. पण आता तो भाऊ आमचा कायमचा आम्हाला सोडून गेला आहे, त्याच्यामुळं अजिबात मला आवडत नाही जायला तिकडं. किती जरी नाही करमलं तरी पण आईवडिलांसाठी जायला लागते. पण गेलं तर हो का असं. एकतर मी गेलते रक्षाबंधन झालं एक 8-10 दिवसांनी तिला भेटायसाठी गेलते आणि मी गेलते त्या दिवशी आत्ता 9 तारखेला मी सकाळी का गेले नाही, त्याचं त्या दिवशी मासिक होतं तर गेले नाही. मला खूप रडाय पण आला असतं, मला वाईट वाटलं असतं आणि माझ्यामुळं माझी आई हायपर झाली असती, त्याच्यामुळं मी संध्याकाळी गेले. मला जायचं नव्हतं पण तिची तब्येत बरी नव्हती, तिच्या पायात मुंग्या येत होत्या, तळव्यात आग होत होती, त्याच्यामुळं गेली मी. तर आत्ता पण काय इथून पुढं जाणं होतंय का नाही जास्त सांगता येत नाही. गेले तर उभ्या उभ्या जाईन, म्हणजे असं नाही का जाऊन लगेच यायचं माघारी, असं की दोन दोन. आणि आता ह्यावेळेस तर 2 दिवस राहिली, परत तर काय राहणं होतंय का नाही सांगता येत नाही. तर कसा वाटला ब्लॉग कसा नाही कमेंटमध्ये सांगा. Bye friends.